नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर.
बोधडी वन परिक्षेत्रा अंतर्गत येणाऱ्या भुलजा राखीव जंगलामध्ये अवैधरित्या सागवान झाडाची तोड करून सागवान लाकडाची तस्करी करण्याच्या बेतात असलेल्या सागवान तस्करांना बोधडी वन कर्मचाऱ्यांनी पकडून भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलमान्वये सागवान तस्करावर गुन्हे दाखल केल्याने सागवान तस्कराचे चांगलेच धाबे दणाणले आहे. सदरील सागवान तस्कर आरोपींना किनवट न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची फॉरेस्ट कोठडी सुनावली आहे. भुलजा कक्ष क्रमांक दोनशे तेरा व सर्वे नंबर तेहतीस जंगल भागात वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वन कर्मचारी रात्री गस्त करत असताना जिवंत सागवान झाडाची अवैधरित्या तोड होत असल्याचा सुगावा लागताच या वन कर्मचाऱ्यांनी याबाबतीत वरिष्ठांना माहिती देऊन नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे व वन संरक्षक श्रीकांत इटलोड आणि वन परिक्षेत्र अधिकारी सी जी पोतुलवार यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यासाठी सर्वत्र नाकाबंदी करून अवैधरित्या जिवंत सागवान झाडाची तोड करणाऱ्या प्रकाश मारुती सिडाम, माणिक माधव सिडाम, मारुती नागनाथ दराडे, राज नागनाथ गेडाम या सागवान तस्करांना तोड केलेल्या सागी नगासह जाय मोक्यावर पकडले. त्यातील विजय संजय गीते हा सागवान तस्कर अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाला. मात्र अवैधरित्या सागवान झाडाची तोड केलेल्या सागी नगासह इतर साहित्य जप्त करून इतर चार सागवान तस्करांना ताब्यात घेऊन भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसच्या कलमान्वये सागवान तस्करावर गुन्हे दाखल करून पळून गेलेल्या सागवान तस्कराला अवघ्या काही तासातच अटक करून सर्व सागवान तस्करांना किनवट न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची फॉरेस्ट कोठडी सुनावली आहे. या कारवाई दरम्यान वनपाल Gangadhar Nilpatrewar, Shaikh Yakub, S L Dhage, K M Badure, वनरक्षक G S Devkamble, G P Kale, K G Mali, D N Gade, N K Surnar, A N Renge, S R Wattamwar, K S Talande, N P Korde, S T Madhikar, P D Sonune, A A Sapkal, Kumari Durga Dhalke, सौ सुजाता देवापुरे या तपासकामी सर्व वनकर्मचारी उपस्थित होते. सदरील ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी सी जी पोतुलवार यांनी ही माहिती दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.